इकडे बघ, माझा हात बघ.
आत्मजा, काय आहे हे सगळं?
गिफ्ट.
आत्मजाच्या सेकंड Birthday चे Birthday gift. Clip कोणी दिले बाबू? माऊने दिले ना? आत्मजा, आत्मजाचं लक्षच नाहीये. हे सगळ्या छोट्या छोट्या मुलांनी दिलेले बिस्किट्स, हे सगळे Gifts. तरी याच्यामध्ये अजून तीन Gifts नाही आहेत, त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ घेऊ. हो ना आत्मजा? गिफ्ट ओपन करायचे का? ओके. नवीन नवीन. हे बघ, हा खूप छान आहे माहितीये का? वाव, ए चॉकलेट वाला. आत्मजा ऐक ना, एक एकच मिनिट. हे बघ, हे बघ, एक चॉकलेट आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यात काय आहे? काय आहे सांग बरं. नक्की कोण खाणार चॉकलेट? आत्मजाला चॉकलेट. खोल बरं. हे बघ याच्या आतमध्ये. ये कुठून आहे सगळं असं हे झालं वाटतं. ये तुला हेच जास्त आवडलं? वाव, कुठे पडला अजून? सगळे Birthday ला दिलेले पैसे टाकायला. ओके, आणि ह्याच्यात काय आहे? हे कट करूयात. ओके, काय असेल ह्याच्यामध्ये बाबू? काय असेल ह्याच्यामध्ये? चॉकलेट. वाव, काय आहे? बाऊल आहे आणि हा चमचा खाऊ खाण्यासाठी की ना. आणि हे काय आहे? काय असेल ह्याच्यामध्ये? खाऊ असेल. खाऊ नाहीये, खाऊ खाण्यासाठी आहे असं मला वाटतंय. ये किती क्यूट आहे. वाव, आता याच्यात काय आहे? खाऊ आहे. तुला खाऊ पाहिजे? वाव, मला तर वाटतं ह्याच्यामध्ये खाऊच नाहीये. काय आहे? तू काढ बरं कागद. काय आहे? अरे वा, तुला कळालं? खोल बरं, खोल बरं, खोल ना.
काय काय बाबू त्याच्यात?
वा, नवीन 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 शूज. ओके, आता हे काय आहे? पाटी. अभ्यास करायला. अभ्यास करायचा ना, एबीसीडी लिहायची ना आत्मजा. ये.
A B C D. अजून हे बघ, आता हे खोलायचं. ओके, आणि ही टोपी, अशी टोपी. वाव, ओके, ते पण खोलायचं. आणि हा बॉल. आणि ही कोणी दिले? माऊने ना? ओके, अजून ह्याच्यामध्ये काय? कपडे. या किती ड्रेस आहेत आत्मजाला. फ्रुट्स आहे. वाव, ओके, हे असं लाव. काय करते? कापते. वा.